नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी असाच एक व्हिडिओ घेऊन आली आहे की आता सणांना किंवा साडीवरती आपल्याला नॉर्मली कोणताही सण असला तरी आपण सगळ्या बायकांना अंबाडा म्हणजे जुडा घालायला खूप आवडतो. मग असेच अंबाड्याचे मी 4 प्रकार मी घेऊन आली आहे. फक्त रबर लावून, ना आपल्याकडे डोनट आहे ना कोणताही क्लच आहे, तरी सुद्धा फक्त रबरच्या साह्याने. आता हा मी आता तुम्हाला असं नाही म्हणणार की त्याला एकही पिन आपण लावणार नाही किंवा काय, आपण तसंही करू शकतो बरं का. पण कशाला आपल्याला कुठल्या तरी आपण कार्यक्रमासाठी जर अंबाडा घालणार आहोत तर फक्त रबरनी पण येतो, पण तो नॉर्मल फक्त गुंडाळायचा आणि रबर लावायचा. तर मी तुम्हाला 4 प्रकारचे दाखवते, तर त्याला ऍटलिस्ट 2-3 तरी पिन लागणारच आहेत. मी असं म्हणणार नाही हा फक्त रबरने सुद्धा करू शकतो, पण ते फक्त दाखवण्यापुरता व्हिडिओ करायचा आणि मग तो तुमच्या समोर आणायचा आणि असं नाहीये. तो तुम्हाला हेअरस्टाईल घालून तुम्हाला अख्खा दिवस ती हेअरस्टाईल ठेवायची असते, त्याच्यामुळे फक्त रबरनी नाही, हा क्लचची गरज नाही किंवा डोनटची गरज नाही किंवा बन आपण म्हणू शकतो त्याला, तर त्याचीही गरज नाही. 1 2 3 you pin किंवा आपली बॉबी पिन ती आपल्याकडं सगळ्यांकडे अवेलेबल असते, तर मग तेवढ्या किंवा त्याही पेक्षा जास्त तुमच्याकडे असतात, कारण सगळ्यांकडे असतात, तर त्या लावायला हरकत नाही, यूज करायला हरकत नाही. जोपर्यंत आपल्याला कम्फर्टेबल वाटत नाही की हा माझा अंबाडा माझा जुडा असा मस्त टाईट झालाय, तर त्याला आपण गजरा वगैरे नंतर लावतोच, पण जोपर्यंत टाईट वाटत नाही तोपर्यंत तुम्ही 2 4 4 5 पिना नक्कीच वापरू शकता. पण क्लच नाही, डोनट नाही, आपल्याला फक्त रबरच्या साहाय्याने आपण हे 4 अंबाड्याचे प्रकार बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि तुमच्या मैत्रिणींनाही शेअर करा. तर आता जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया, चला तर मग.
पहिला प्रकार बघूया. तर पूर्वी बघा आपल्या आजी पणजी सगळ्या पूर्वी बायका या पद्धतीनं अंबाडा घालायच्या, जे की खाली घ्यायचं मानेवरती, जास्त उंच नाही. आणि आपला म्हणजे आता मी डावखोरी आहेत म्हणून मी डावा हात खाली घेतलाय, तुम्ही उजवा हात केसांच्या खाली घालून 4 बोटांनी ते फिरवून घ्यायची वेणी आणि त्याच्यातून जी बट येते ती बाहेर काढून तो फोडून घ्यायचा अंबाडा आणि एकदम खेचून घ्यायचा, जेवढा टाईट करता येईल एवढा टाईट करायचा, म्हणजे मग एकदम छान वाटतो आपल्याला अंबाडा, म्हणजे आपण पण कम्फर्टेबल राहतो त्या. आणि ती जी आलेली बट ती फिरवून घ्यायची आणि त्याच्या भोवती एक रबर लावून घ्यायचा आणि टाईट करून घ्यायचा अंबाडा. सिंपल 2 मिनिटं सुद्धा लागत नाहीत. आणि जी वरून मी असं खाली खेचलं तसं खेचून पूर्ण अंबाड्याला छान आपण डेकोरेट करायचं, किती छान दिसतंय बघा. आणि हातामध्ये असं दाबून घ्यायचं म्हणजे मग तो असा उबट आणि खूप सुंदर असा दिसतो, एकसारखा होतो. आणि बघा काय लुक दिसतोय, वा खूपच छान. आणि कितीसा वेळ, 2 मिनिटं सुद्धा लागली नाही, एका मिनिटाच्या आत आपली केस फक्त वळवून घ्यायचे आहेत आणि तो अंबाडा फोडून घ्यायचा आहे. आणि मग त्याला तुम्ही गजरा लावू शकता किंवा एखादं तुमच्याकडं ब्रॉच असेल ते लावू शकता किंवा या पद्धतीचं जर रेडीमेड खोटंवालं गुलाबाचं फुल ज्याला की अशी you pin सारखी पिन असते ती असेल तर ती लावून त्याला डेकोरेट करू शकता. बघा किती सुंदर दिसतंय, काय म्हणाल या लुकला, किती छान. आणि आपल्याकडं वेळ, मी म्हटलं तसं घाईमध्ये आपल्याला अजिबात वेळ नाहीये आणि तुम्हाला गजरा घालायचा आहे, तुमच्याकडे गजरा तुम्ही आणून ठेवला आहे पण मग कसा घालायचा, मोकळ्या केसांवर एवढा छान दिसत नाही, एवढा गजरा तो आंबाड्यावरती मस्त दिसतो. तर या पद्धतीचा अंबाडा तुम्ही घालून गजरा घालू शकता. तर आता आपण बघूया दुसरी पद्धत. तर आता इथे बघा काय करायचं, मी केसांना एक रबर लावून घेतलाय अगोदरच. तर आधीचा आंबाडा होता त्याला पण तुम्ही रबर लावून पण तुम्ही तसा करून घेऊ शकता किंवा डायरेक्ट केसांचा पण मी तिथं डायरेक्ट केसांचा दाखवलेला होता. तर आता इथे मी केसांना रबर लावून घेतलेला आहे आणि त्या पद्धतीनं तुम्ही केसांना रबर लावून घ्यायचा. आणि जी तुमची राहिलेली केस आहेत, आता तुमचे कोणाचे पातळ असू शकतात, कोणाचे जाड असू शकतात, तर पातळ केस असतील तर तुम्ही जास्त थोड्याशा जास्त वेण्या घाला, म्हणजे तो आंबाडा थोडासा बऱ्यापैकी मोठा दिसेल. आणि जर तुमचे केस जाड असतील तर मग 4 ते 5 वेण्या खूप आहेत. आता इथे मी जरा जास्त वेण्या घालून दाखवल्या, कारण आपण वेणी घातल्यानंतर ती नंतर थोडीशी स्प्रेड करायची आहे, कशी ती मी तुम्हाला दाखवते पुढे, मी केलेली आहे. तर तुम्हाला समजा वेळ नाहीये, म्हणजे आता 2 मिनिटात 4 वेण्या घालून होणार असतील तर 4 मिनिटं लागतील जरा अजून 6 वेण्या घालायला, तर तुम्ही 4च घाला किंवा 3च घाला, काही हरकत नाही. जर तुमचे केस दाट असतील तर मग 4 भरपूर होतात, तर केस पातळ असतील तर मग थोडा वेळ द्या आणि थोडे जास्त वेण्या घाला. तर आता इथे मी अशा मी काय मोजल्या नाही पण मी भरपूर अशा वेण्या घालून घेते.
आणि मग पुढे तुम्हाला दाखवते त्याचं काय करायचं ते. पूर्ण शेवटपर्यंत वेण्या घालायच्या, पूर्ण टोकापर्यंत, म्हणजे मग बाकीच्या वेण्या घालेपर्यंत त्या वेण्या राहिल्या पाहिजेत तशाच्या तशा, किंवा खाली तुम्ही एखादा चापने व्यवस्थित क्लचने किंवा छोट्या रबरने तुम्ही ठेवू शकता त्या तशाच. तर आता इथे बघा भरपूर अशा वेण्या घालून झाल्यानंतर मी मगाशी म्हटलं तसं त्या पद्धतीनं ते केस टोकावरती पकडायचं, पूर्ण वेणी नाही, म्हणजे मग ते तुम्ही खेचताना ती बरोबर अशी थोडीशी पसरट होते, म्हणून टोकावरतीच असं पसरून पसरून घ्यायचं, म्हणजे तो आपल्याला अंबाडा थोडासा हेवी करायचा आहे, थोडासा बॉन्सी असा दिसेल त्या पद्धतीनं. अशी ती वेणी एक एक दोन्ही बाजूच्या त्याच्या बट पसरून घ्यायच्या आणि मग जो रबर आपण लावला होता त्या वेणीला एक एक वेणी अशी गोल गोल करत व्यवस्थित गोल करून घ्यायचं. आता एकाच बाजूनी सगळ्या वेण्या फिरवून घ्यायच्या नाहीत, दोन साईडनं पण आपल्याला फिरवायचं आहे, जेणेकरून आपला अंबाडा एकसारखा दिसायला पाहिजे, तो एका साईडनं मोठा एका साईडनं आतमध्ये गेलेला असा नाही. तर आता इथे बघा मी दोन्ही एकाच साईडनी गोल फिरवून घेतला. तर तुम्ही तिसरी असेल तर म्हणजे एक एका बाजूनी दुसरी, म्हणजे क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज या पद्धतीनं सगळ्या मी इकडून तिकडून या बाजूनी दोन्ही बाजूनी मी करून घेतल्या. तर इथे बघा मी व्यवस्थित बघा मी अशी फक्त टोकावरती घेते आणि मग ती वेणी थोडी पसरती. तर आता बघा मी ही दुसऱ्या बाजूने घेतली. या पद्धतीनं आपल्याला अंबाडा तो व्यवस्थित एकसारखा होईल या पद्धतीनं आपल्याला करायचा आहे. तर आता सगळ्या वेण्या मी तशाच करून घेते एकसारख्या. आणि बघा एवढीशी केस होती तो अंबाडा किती मोठा होतो आणि किती सुंदर दिसतो. तर आता इथे जर पातळ केस असतील तरच तुम्ही भरपूर वेण्या घाला, नाहीतर मग 4 वेण्या भरपूर होतात. म्हणजे तुमची वेणी मोठी असेल, जाड असेल तर तो जो वेणीचा लुक आहे तो जास्त उठून दिसतो. बारीक वेणी केल्यानंतर मग ते त्याची डिझाईन अशी बारीक दिसते. तर तुम्हाला जसं आवडतं त्या पद्धतीनं तुम्ही इथे करू शकता. तर बघा अंबाडा व्यवस्थित होईल तसं. आता मी तुम्हाला म्हटलं होतं की आपण फक्त रबरच्या सहाय्यानं सगळे अंबाडा घालणार आहोत, तर इथे फक्त रबरच्या सहाय्यानंच मी तुम्हाला दाखवतेय. पण आपल्याला अख्खा दिवस अंबाडा ठेवायचा आहे तर 2-3 पिन तर सगळ्यांकडे असतात आणि दाखवायला मी फक्त रबरच्या सहाय्याने तुम्हाला दाखवेन, पण जर मी इथे पिनचा वापर केला नाही तर 5 मिनिटात 10 मिनिटात माझा अंबाडा सुटून जाणार आहे. तर म्हणून मग तुम्ही 2-4 किंवा तुम्हाला कम्फर्टेबल वाटेपर्यंत तुम्ही इथे 2-3 जास्त पण गरज नाही लागत बॉबी पिन किंवा यू पिनची, पण नक्की तुम्ही इथे यूज करा. दाखवायला फक्त गोल गोल केलं आणि तुम्हाला दाखवण्यापुरतं मी इथं करू शकले असते, पण नाही, त्याच्यानं ना तेवढा टाईटपणा येत नाही वेणीला, म्हणून तुम्ही इथे थोडंसं तुम्हाला लूज कुठं काय वाटेल ना तर तिथे तुम्ही 2-3 हेअर पिन किंवा you pin नक्की तुम्ही खोचून घ्या. आणि बघा किती सुंदर दिसतोय हा अंबाडा, तुम्हाला बघूनच समजलं असेल का काय लुक वाटतोय तो, एकदम छान वाटतो. आणि एखादा खोटा ब्रॉच असतो आपल्याकडं हेअरस्टाईलसाठी, आपल्याकडं असतंच रेडीमेड काय ना काहीतरी, कारण गजरे आपल्याला नेहमी लगेच पाहिजे तेव्हा अवेलेबल होत नाहीत म्हणून. तर आता इथे मी ब्रॉच लावते बघा, काय भारी दिसतोय बघा तो अंबाडा. तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सुंदर दिसतो. मग बारीक केसांचा करा किंवा जास्त मोठ्या जाड वेण्या करून करा, पण या पद्धतीनं तुम्ही कधीतरी नक्की ट्राय करा. बघा तुम्हाला कुणीही विचारेल किती सुंदर हेअरस्टाईल वाटते म्हणून. तर बघा किती सोपा आहे, अजिबात वेळ लागत नाही आणि किती मोठा जाड असा अंबाडा दिसतोय, तेवढी केस पण नव्हते, तेवढा छान अंबाडा दिसतोय बघा आपला. म्हणजे असं झालंय खरं तर मला एवढ्या या हेअरस्टाईल आवडल्या का माझीच नजर लागते की काय असं. तर आता आपण पुढचा प्रकार बघूया, म्हणजे तिसरा. तर आता इथे बघा मी ऑलरेडी अगोदर एक रबर लावून घेतलेलाच आहे, त्या पद्धतीने रबर लावून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर परत जर तुमचे केस जास्त मोठे असतील तर तुम्ही अजून 2 रबर वापरा. आता इथे बघा मी इथे जे पैशांना वापरतो जे असे लांब होतात ते रबर वापरले आहेत, पण शक्यतो तुम्ही इथे ब्लॅक कलरचे जे डिस्को रबर असतात तर ते रबर तुम्ही इथे वापरा, डिस्को ब्लॅक कलरचे मिळतात ते, कारण ते नंतर दिसू नये, कारण आपण स्वतःची स्वतः घालणार आहोत तर मग आपल्याला पाठीमागून कळत नाही किंवा दिसत नाही की कसं काय, कुठून दिसेल रबर, काय दिसेल, तर दिसू नये म्हणून. आता माझ्याकडं अवेलेबल नव्हता म्हणून मी नाही, मी हेच दाखवण्यासाठी मी तुम्हाला हेच दाखवते. तर ते 2 वापरल्यानंतर शेंडापर्यंत रबर लावायचा आणि त्याला आतूनच फोल्ड करून घ्यायचं, जसं इथे मी तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीनं फोल्ड करून घ्यायचं. आणि इथे बघा असं पकडलं तर काय लुक दिसतोय त्या हेअरस्टाईलचा बघा. तर आता इथे आपल्याला फक्त पिन लावायची आहे. तर इथे तुम्ही बॉबी पिन लावू शकता. तर इथे मी एक बॉबी पिन लावली आणि मग मी अजून 2-3 यू पिना पण लावल्या, जेणेकरून आता इथे बघा एका पिनेने पण तो व्यवस्थित होल्ड झालेला आहे अंबाडा, पण मला अजून छान टाईट पाहिजे तर त्यासाठी मी अजून 2-3 यू पिना खोचल्या, जेणेकरून तो अंबाडा अजिबात सुटणार नाही. आणि माझं असं असतं का हेअरस्टाईल घातली तर अख्खा दिवस कार्यक्रम झाला ना, कोणाचीही मी घालू द्यात, त्यांची किंवा माझी स्वतःची पण, जोपर्यंत आपण सोडत नाही तोपर्यंत ती हेअरस्टाईल सुटली नाही पाहिजे असं माझं असतं. त्याच्यामुळं मी जास्त पिन वापरून व्यवस्थित हेअरस्टाईल अशी पॅक करत असते. तर इथे मी 2-3 you pin वापरल्या आणि हा पण माझ्याकडे एक ब्रॉच आहे बघा हेअरस्टाईलचा, काय सुंदर हेअरस्टाईल वाटते बघा. तो अंबाडा म्हणजे एकदम फॅन्सी टाईप असा वाटतो, एकदम छानच लुक वाटतोय तो, की समजतच नाही की ती कशा पद्धतीनं केली आहे, काय केलं, फक्त रबर लावून आतमध्ये फक्त गुंडाळून घेतलं झालं, एवढंच केलं, पण किती सुंदर वाटते बघा ती हेअरस्टाईल. तर नक्की तुम्ही ही पण ट्राय करू शकता.
त्याला अंबाडा लावायचा. आणि आता इथे एक होलमध्ये दिसतोय बघा, तुम्हाला वाटतंय का बाबा हा इथे दिसतोय, तर तुम्ही दुसरा एक छोटा या पद्धतीचा छान दिसेल असा ब्रश लावू शकता किंवा एखादं गुलाबाचं फूल असतं छोटंवालं तर ते तुम्ही लावू शकता आणि त्याच्यानं छान तुम्ही त्याला स्टायलिश अजून बनवू शकता. किती सुंदर दिसते बघा. आणि हे लक्षात ठेवायचं की कोणताही अंबाडा आपला मानेवरती आला पाहिजे याची काळजी घ्यायची, जास्त वरती घालायचं नाही. आता आपण बघूया चौथा प्रकार काय आहे तो. तर आता रबर आपण एकदा लावून घेतला व्यवस्थित, सगळे केस एकसारखे विंचरून घ्यायचे आणि मी कंगवा बघा बॅककोम करतेय त्या केसांना, तर त्याला बघा ते कसे फुलतायत, केस फुगतायत, जेणेकरून आपल्याला अंबाडा थोडासा असा मोठा करायचा आहे. जर पातळ केस असतील तर मग तो खूप छोटा होतो, असा एवढूसच होतो, म्हणून मग या पद्धतीनं करायचा. आणि अजिबात टेन्शन घेऊ नका का खूप गुंता होतो आणि मग ते गुंता निघणार नाही. थोडंसं पाण्याचा स्प्रे करायचा आणि मग केस लगेच अंबाडा सोडल्यानंतर लगेच केस विंचरून घ्यायचे, अजिबात गुंता होत नाही. आणि खूप जास्त गुंता करण्यासारखा बॅककोम करायचाच नाही आपण, थोडासा नॉर्मली करायचा आणि वरून एकसारखं थोडंसं विंचरून घ्यायचं आणि या पद्धतीनं त्याला थोडंसं रोल करत करत ती वेणी आणि मग तो आंबाड्यासारखा गोल फक्त केस ते फिरवून घ्यायचे. म्हणजे थोडंसं गोल असा करत करत केलं ना का त्याला एक लुक येतोय बघा वेगळा. मी जसं केलं त्या पद्धतीनं करा आणि किती छान आणि झालं. मग 2-3 you pin लावा आणि तुम्हाला जर वाटते नाही मला लूज वाटते, मला अजून टाईट पाहिजे, तर अजून 2 you pin लावा, काही हरकत नाही. सगळ्यांकडे अशा पिना अवेलेबल असतात, याला काहीही खर्च नाहीये, आपल्याकडं नेहमी असतात. आपण केस कुठलीच बाई अशी नाहीये की तिच्याकडे कोणताही चाप नाही किंवा अशी हेअरपिन नाहीये करून, तर एवढ्या तुम्ही लावा, बस झालं. किती सुंदर दिसतोय बघा, असं वाटतंय का तरी का, आणि किती मोठा झालाय अंबाडा, मेन हे महत्वाचं आहे, म्हणून मी थोडासा बॅककोम केला आणि खूप छान ट्रिक वाटली मला पण ती, म्हणजे असंच माझ्या डोक्यात आलं ते का या पद्धतीनं पण आपण अंबाडा करू शकतो, म्हणून मी तुम्हाला हा दाखवला अंबाडा. तर असे 4 प्रकारचे मी अंबाडा सोपे एकदम सिंपल आणि पटकन होतील असे मी अंबाड्याचे लुक तुम्हाला दाखवलेले आहेत. तर तुम्हाला यातला कोणता आवडला मला तुम्ही नक्की सांगा आणि जो तुम्हाला आवडला असेल तर तो तुम्ही नक्की घालून बघा, ट्राय करा, पटकन होईल. नक्की करा. मग कशी वाटली तुम्हाला जुडा हेअरस्टाईल, अंबाडा हेअरस्टाईलचे हे 4 प्रकार मस्त आहेत ना आणि पटकन होतील असे, इतके सुंदर असे हे दिसतात बरं का, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मी शक्यतो तुमच्यासोबत असेच व्हिडिओ शेअर करत असते की जे आपल्याला घरातल्या साहित्यांनी आपण करू शकतो, जास्त पैसे न खर्च करता किंवा जास्त साहित्य न लागता या पद्धतीनंच मी तुमच्यासमोर मी व्हिडिओ घेऊन येत असते. तर तुम्हाला खरंच माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही खूप खूप सपोर्ट करा, माझ्या व्हिडिओला खूप खूप लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना पण व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण ह्या सोप्या सोप्या सगळ्या पद्धती कळतील. तर मी पुढेही असे छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे तुमच्यासोबत. तर मला नक्की सांगा की तुम्हाला कोणत्या प्रकारची हेअरस्टाईल करायची आहे किंवा तुम्हाला बघायला आवडेल जी की मी नक्की करून दाखवेल, तर मला कमेंट नक्की करा. तर चला तर मग अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.